साध्य होऊन द्यायचा नाही. आणि असे अनेक उदाहरण आहेत. तो दसरा मेळावा झाला गडावर, गडावर बिसलऱ्याच्या बॉटल बोटल्या माणसानी फ्रीचे फ्री कंटेनर पाठवलं. मांजराई मॉलमध्ये कोंडून कित्येक बिसलर आहेत, त्या बिसलराचा काय खार घालायचा आहे का? बाबाला एक जण म्हणायला गेला, बाबा या बिसलऱ्या वाटून टाका जनसामान्याला. तर बाबा म्हणाले, कशाला बाबा, लोक ढोंग होते त्यांनी, अहो होऊन द्या ना, लोक आदल्या दिवसापासून गडावर आलेत ना, त्यांना आंघोळाला बिसलर द्या ना, लोकांनी फुकट दिलेत ना, का कष्ट करून आणलंय का? असंच एक उदाहरण आहे, आमच्या गावात दोन मुलं आले होते आणि एक म्हातारी आजी पिशवी घेऊन बसली होती. त्याची एसटी हुकली म्हणून बाबाला म्हणले, बाबा तुम्ही खालच्या गावापर्यंत चाललात, मला गावापर्यंत येऊ द्या. बाबा म्हणले, हा असं नसतं बाई, आम्ही का तुमच्यासाठी फॉर्च्युनर घेतली का? अहो काय तुमची बोलण्याची पद्धत आहे? काय झालं काल असाच एक बाबाचा भाचा होता, मादळ महिला असताना त्यांच्या गाडीवर ड्रायव्हर एक जण सांगत होता, मी बाबाच्या भाच्याला हंड्रेड पॅन्टी पासून ते मोबाईल घेण्यापर्यंत पैसे दिले. आज त्यांच्या दोन दोन कोटीच्या सावकारक्या, दोन दोन कोटीचे व्यवसाय, सहा कोटीच्या सावकारकी, दोन कोटीचे घर, बाबाच्या भावाचे घर कुठून झाले?
सहा सहा कोटी सहा कोटी सांगितले, सहा कोटी.
आपला तो विषय सोडून द्यायचा आहे. गेला पैसा जनसामान्याचा, गडाचा पैसा आतापर्यंत कुणाला पचलेला नाही आणि पचणार बी नाही. आपल्याला फक्त.